आणि आता काही बातम्या सविस्तरपणे बघूयात. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील khambatvasti pathri या गावामध्ये तीन बालकांना अचानक अशक्तपणा आणि लुळेपणा आल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. शाळेत जाताना तिन्ही बालकं अचानक जमिनीवर पडली. त्यानंतर त्यांना संभाजीनगरच्या हेडगेवार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मुलांच्या पायांमधील ताकद अचानक गेली आणि त्यांना जागेवरून उठणं देखील अवघड झालं. यात एक मुलगा तीस महिन्यांचा आहे, एक नऊ आणि एक अकरा वर्षांचा आहे. ही तिन्ही बालकं GBS संशयित असल्याचं उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलंय. GBS हा मज्जासंस्थेशी संबंधित आजार आहे.
त्यांची सुरुवात जी झाली ती अचानक त्यांच्या पायातली ताकद गेली असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. एकाचं वय तीन वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं आठ वर्ष आणि एकाचं अकरा वर्ष. आता हे आजार साधारण पोस्ट व्हायरल, ज्याला आम्ही म्हणतो की व्हायरल फीवर नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये एक guillain-barré syndrome नावाचा एक आजार असतो किंवा मग पोलिओ सारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत.
सुरुवातीला काहीच नाही, फक्त सकाळी उठल्यावर ना तर पायाची बोटं दुखू राहिले म्हणून थोडे. त्याच्यानंतर त्यानं आंघोळ केली, त्याचं ते शाळेचं आवरलं आणि शाळेत गेला. एक किलोमीटर चालला देव, चालत गेला आणि तिथं पडला, एकदमच पडला तर उठलाच नाही देव.
मग त्यासोबत कोण होतं तेव्हा?
त्याचसोबत आमचेच मुलं होते शाळेतले, चार पाच जण जाते आणि ते आम्ही मळ्यात राहतो, चालतच जाते ते.
मग पडल्यानंतर उठला कसा तो?
उठलाच नाही तो. त्याचे पप्पा मग त्याला घ्यायला गेले तिथं आणि गाडीवर आणला आम्ही त्याला तिथं.